हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. आपण पाहत असलेली ही दृश्य आहेत औरंगाबाद नगर महामार्गावरील. औरंगाबाद नगर महामार्गावरील दहेगाव या तीन कोनी रोडवर अपघातांची मालिका चालूच आहे. या रोडवर आतापर्यंत अनेक लहान मोठे अपघात घडून बऱ्याच जणांना आपला जीव गमवावा लागलाय. दहेगाव नगर महामार्गाला जोडला जाणारा शेकटा या रोडवरील रहिवाशांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या रोडवरील अपघातांची मालिका थांबण्यासाठी या नवीन झालेल्या झेब्रापटा रोडवर दिशा फलक लावण्यात यावेत, तसेच संदीपान विद्यालयाजवळ गतिरोधक करण्यात यावे, अशा विविध मागण्या ग्रामस्थ वारंवार करतायत. पैठण तालुक्यातील रोहयो मंत्री नामदार संदीपान भुमरे यांनी याकडे तातडीने लक्ष द्यावं, अशी मागणी शेकटा येथील नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ते मदन भवर, ज्येष्ठ नागरिक धोंडीराम भवर, पंचायत समिती सभापती आप्पासाहेब खंडागळे, सरपंच एकनाथ भवर, भानुदास बर्गे, नारायण भवर, माजी पोलीस पाटील अंबादास भवर, संभाजी भवर, शिवाजी भवर यांसह ग्रामस्थांनी केली आहे.
टाकल्याशिवाय पर्याय नाही. इथं रोजच गाड्या खाली जात्या. दररोज या घरावाल्याला ना आम्हाला गावाला सगळा परेशानच रोड रोजच आहे. गावासाठी गतिरोधकची अत्यावश्यक गरज आहे. इथं रोजच गाड्या खाली जाऊ राहिल्या. या रोडवाल्यांनी आणि सुरक्षा रक्षावाल्यांनी याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर गतिरोधक टाकण्यात यावी इथं.
हो राहिले ना, गतिरोधकाची गरज आहे.
दररोजच इथं रोजच पोल तुटतो. तो जो पोल आहे तो रोज रोजच तुटतो इथं. दररोज दररोज येऊन लाईन तोडून चालला जातो.
आता या अपघातांच्या मालिकेला थांबवण्यासाठी काही ठोस निर्णयाची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, गंगापूर, औरंगाबाद.